पुण्यामध्ये अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. कुलगुरूंच्या प्रतिनिधींचा विद्यार्थ्यांशी संवाद झालेला आहे, मात्र तरी देखील विद्यार्थी आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका आपल्याला बघायला मिळतेय. दोन दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन कुलगुरूंच्या प्रतिनिधींनी दिलेलं आहे. विद्या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि विद्यार्थी आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका आपल्याला बघायला मिळते. याबाबत आपल्याला अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव. सचिन, कुलगुरूंकडून विद्यार्थ्यांशी काही संवाद झालेला आहे का?
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तीन वेगवेगळ्या जिल्ह्यात जी महाविद्यालय आहेत त्याच्या विविध विद्यार्थी जे आहेत खरं तर आज सकाळपासून मुख्य इमारतीच्या बाहेर अशा प्रकारे ठिय्या आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्य द्वार खरं तर सोडून त्याच्या आतमधलं गेट तोडून हे सगळे विद्यार्थी या मुख्य इमारतीच्या बाहेर येऊन या ठिकाणी थांबलेले आहेत. काही वेळापूर्वी विद्यापीठाच्या प्रतिनिधींनी या विद्यार्थ्यांशी संवाद साधला, मात्र विद्यार्थी अजूनही आंदोलनावर ठाम आहेत. या ठिकाणी दोन दिवसाचा कालावधी विद्यापीठाकडून मागण्यात आला होता, मात्र आता या ठिकाणी काही विद्यार्थी जे आहेत ते त्यांच्या चर्चा सुरू आहेत विद्यार्थी संघटनेच्या आणि त्या चर्चेमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. काय सांगाल, अजूनही आंदोलनावर तुम्ही सगळे ठाम आहात?
नाही, आम्ही ठामच आहोत, विषय तो नाही आहे. दोन दिवसात जर आम्हाला निर्णय नाही झाला तर आम्ही इथं ताकदीने याच्यापेक्षा दुपटीने इथं आम्ही आंदोलन करू आणि उपोषणावर बसू, ही आमची भूमिका आहे.
मग आता आंदोलन थांबवलंय?
आंदोलन थांबवलं नाही आहे, आंदोलन तात्पुरतं दोन दिवसासाठी आम्ही स्थगित केलेलं आहे. जर दोन दिवसात सकारात्मकपणे पुणे विद्यापीठ प्रशासनातर्फे कुलगुरू जर निर्णय घेण्यात नाही आला तर आम्ही अजून ताकदीने इथं आंदोलनासाठी अजून ताकदीने मुलं इथं येतील, उपोषणावर बसतील आणि ते बेमुदत उपोषण असेल.
प्रतिनिधी भेटले विद्यापीठाचे, तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या मागणी?
आता त्यांनी दोन दिवसाचा टाईम मागितला आहे, तर अ, काही गोष्टी लगेच होत नाही, ते त्यांना पण माहिती आहे आणि ते करतीलच, आम्हाला पण असं वाटतं. आणि नाही झालं तर आम्ही येऊ, परत येऊ.
दोन दिवसाचा कालावधी देत आहे.
सर आम्हाला आधी सर चार दिवसाचा वेळ मागितला होता सर, तेव्हाही सर काही नाही सर. आता दोन दिवस सर आम्ही चार दिवस जर विश्वास ठेवला तर आता दोन दिवस सर आम्ही आमचा आज विश्वास तुटला, आता आम्ही दोन दिवस कसा विश्वास ठेवू सर? आम्ही सर आमचं जर वर्ष वाचवण्यासाठी विद्यार्थी जर इथं आले तरी आमच्यावर गुन्हा दाखल होतो, म्हणजे गुन्हा दाखल करून बी आमचं आयुष्याचं आयुष्य खराब होईल, असंही आमचं आयुष्य खराब होतं सर. सर आम्ही करावं काय, आमच्याकडे पर्याय तरी ॲटलिस्ट पर्याय तरी त्यांनी सांगावं की बाबा आम्ही तुमचं वर्षही आम्ही तुमचं वाया घालवणार, तुम्ही जर त्याबद्दल जर आवाज उचलला तरी आम्ही गुन्हा दाखल करू. तर मग विद्यार्थ्यांनी काय करावं? विद्यार्थ्यांनी विद्यार्थी.
मग आता दोन दिवसाचा कालावधी त्यांनी मागितलाय, काय तुमच्या मागण्या प्रामुख्याने होत्या त्या आता तुम्हाला पूर्ण झाल्या?
सगळ्यात पहिली मागणी होती की एक एक दोन दोन विषयामुळे जो मुलांचं पूर्ण वर्ष वाया जात आहे तर ते वर्ष वाया जाऊ नये, कारण आत्ता जो दोन हजार एकोणीसचा पॅटर्न आहे तो ना तो आता दोन हजार चोवीसमध्ये कन्वर्ट होतोय. तर जेवढी मुलं दोन हजार एकोणीस पॅटर्नमध्ये आहेत त्यांना पटकन त्यांची एक्झाम देऊन त्यांचं वर्ष, त्यांचं करिअर जे वाया जाते ते अजिबात वाया जायला नको, म्हणून गेले पंधरा दिवस आम्ही या गोष्टींचा फॉलोअप घेतोय. आणि आता दोन दिवसाचा त्यांनी कालावधी दिला आहे, त्यांना लिगल आस्पेक्ट बघायचे होते, आम्ही एक तारखेपासून मागं लागलो, मग या पंधरा दिवसात त्यांनी लिगल आस्पेक्ट का नाही बघितले?
तर हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता फक्त जस्ट because की मुलांनी परत जावं म्हणून ते जर हे करत असतील तर आम्ही असमाधानी आहोत याबाबतीत.
नक्कीच आपण पाहतोय की असमाधानी आहेत, पोलिसांसोबत आंदोलक चर्चा करतायत. एकूणच या आंदोलनामध्ये पोलिसांची भूमिका काय आहे? आंदोलन विद्यार्थी ठाम आहेत. काय सांगाल, विद्यार्थी ठाम आहेत आंदोलनावर अजूनही?
शिष्टमंडळाची आणि माननीय व्ही सी सरांशी चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि विद्यार्थी आता घरी जाणार आहेत. त्यांच्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे.
तुमच्याशी परत आता विद्यार्थ्यांशी बोलणं तुम्ही केलंय?
झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी शांततेत आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या सकारात्मकपणे घेतलेल्या आहेत विद्यापीठ प्रशासनाने. त्या दृष्टीने विद्यार्थी आता निघत आहेत.
नक्कीच आपण पाहतोय की हे सगळे विद्यार्थी अजून दोन दिवस खरं तर विद्यापीठाने जो कालावधी मागितला ते देण्यासाठी तयार आहेत. काही वेळात हे अजूनही प्रतिनिधींशी बोलून आपला निर्णय जो आहे ते सांगतील आणि त्यानंतर हे सगळे आपण विद्यार्थी पाहतोय वेगवेगळ्या भागातून खरं तर अनेक मुली आहेत त्या या आंदोलनामध्ये.
हम्म हम्म सचिन, तुमच्याकडून आम्ही या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद. तर या पुण्यातल्या विद्यापीठाच्या आंदोलनाच्या संदर्भातली बातमी होती. विद्यार्थी आंदोलनावर ठाम आहेत, मात्र सध्या दोन दिवसांसाठी हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.